आज सकाळी गिरणा पुलावर मनमाड चौफुलीकडून शहराकडे येणाऱ्या कारला रॉंग साईड जाणाऱ्या रिक्षेने जोरदार धडक दिल्याने रिक्षा आणि कार जागेवरच उलटल्या. यात कारमधील वृद्धा किरकोळ जखमी झाली तर रिक्षा चालकही किरकोळ जखमी झाला. रॉंग साईड येणारी रिक्षा खरबूजने भरली होती. ओव्हरलोड असलेल्या रिक्षाचालकाने विरुद्ध दिशेने येत कारला जबरदस्त धडक दिल्याने कार उलटली. सोबत रिक्षाही उलटल्याने रिक्षातील सर्व फळे विखुरली गेली. दरम्यान पोलीसही आले. मात्र रिक्षा चालक व कार चालक यांच्यात मांडवली झाल्याने प्रकरण जागेवरच मिटवले गेले असे कळते. प्रवासी रिक्षांमध्ये मालवाहतूक करणे बेकायदेशीर असले तरी रिक्षा चालकांवर कोणाचाही अंकुश नसल्याने ते बेदरकारपणे रिक्षा हाकतात आणि त्यामुळे बहुतेकदा अपघात होतात. या ठिकाणी सुदैवाने कुठलीही प्राणहानी झाली नसली तरी अशा रिक्षा चालकांवर कडक कारवाई होणे अपेक्षित आहे.
रॉंग साईडमुळे ऍक्सिडेंट झाला.
हा रिक्षा रॉंग साईडची.
हा, ही आपली गाडी.
Traffic jam.
गाडी क्लिअर कर, लगेच जाईल. काही नाही, माझी म्हातारी आजी, माझी म्हातारी आजी मी केव्हा थांबवली.
तू लेके चल जा दवाखाने में, तू लेके चल जा दवाखाने में.
नाही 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 ते नाही भाऊ, माझी गाडी क्लिअर कर, तू बिंदास, काही विषय नाही. हा, काय वाटतं भाऊ, माझी चुकी असली तर मी करतोय सगळं. हा, आपल्याला वाद घालायचा नाही कुठं, मी वाद कुठंच घालत नाही.